नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित कादंबरी मातीला पंख फुटताना, प्रकरण सहावे. शाळेचं रोजचं रुटीन सुरू झालं. गेल्या वर्षी आबाने एक जुना टी व्ही विकत आणला होता, पण चांगला होता. रोज संध्याकाळी आल्यावर माझी रोजची कामं झाल्यावर, रोजचा अभ्यास करून झाल्यावर मी एक तास टी व्ही बघायची. आजीला कीर्तन भजन लावायचं असायचं आणि मला मालिका बघायची असायची. त्यामुळं त्याच्यावर माझं आणि आजीचं वाजायचं. आजे, मी एकच तास टी व्ही बघती, बाकीच्या वेळेत बघत जा ना, तुला जे बघायचं ते. आजी बडबड करत राहायची, पण मी माझी मालिका काही चुकवायची नाही. मग आजी आबाला म्हणायची, आबा गौराकडं जरा लक्ष दे, टी व्हीवर नाही तसल्या मालिका बघत बसती. नाही हो आबा, ही लई चांगली मालिका आहे, यात काय बी नाही, उगीच आजी ओरडत असती. असे थोडे दिवस चाललं आणि नंतर टी व्हीच बंद पडला. मी बघत असली मालिका लई रंगात आली होती. त्यातल्या हिरो आणि हिरोईनचं लगीन होणार होतं. पुढं काय होईल याची लय उत्सुकता लागली होती. मी शाळेत जाताना लक्ष्मीला मालिकेतलं सगळं सांगत होते. आम्हाला दोघींना पण पुढचे सगळे भाग काय बी झालं तरी बघायचेच होते. घरचा टी व्ही बंद पडल्यामुळं आमचा हेरमूड झाला होता. मग आम्ही एक आयडिया केली. आमच्या घरापासून सहा घरं सोडून असल्या अंजूच्या घरी मोठाच्या मोठा टी व्ही होता. तिथं बघायला जायचं ठरलं. अंजूला शाळेत गाठून आम्ही टी व्ही बघायला येऊ का असं विचारून ठेवलं. तिनं या म्हटल्यावर आम्हाला आनंद झाला. पण घरात काय सांगायचा हा प्रश्न होता. अंजू आमच्यापेक्षा दोन वर्षे पुढच्या इयत्तेत होती. मग आम्ही अंजू आमचा गणिताचा रोज क्लास घेणार आहे असं घरी सांगितलं. आम्ही अंजूच्या घरी टी व्ही बघायला रोज जायला सुरुवात केली. अंजूचा टी व्ही मोठाच्या मोठा होता. एल सी डी की एल ई डी असं काहीतरी म्हणत होते त्याला. अगदी सिनेमातल्या पिक्चरसारखं सगळं स्पष्ट दिसायचं. थिएटरातच बसल्यासारखं वाटायचं. मला आणि लक्ष्मीला भारी वाटायचं. आजी आणि काकी हे काय नवीन थेर सुरू केले आणि म्हणून ओरडायच्या. अगं आजी, फक्त आठच दिवस जाणार आहे, जाऊ दे की आम्हाला, असं म्हणून आजीला गप करून मी आणि लक्ष्मी जाऊ लागलो. पाच दिवस कसे गेले कळलेच नाहीत. काकीच्या एका मैत्रिणीने आम्ही अंजूच्या घरी जाऊन टी व्ही बघतो हे तिला सांगितलं. काकीनं आम्हाला रंगे हात पकडायचं ठरवलं. मंगळवारी मी आणि लक्ष्मी दप्तर घेऊन निघालो होतो. लक्ष्मी मला विचारत होती, आज त्या हिरोची आई हिरोईनला भेटणार आहे, काय होईल ग गौरा पुढं?
मी म्हणाले, काय माहिती, तिला आवडेल बी हिरोईन. आमच्या अशा गप्पा सुरू होत्या. इतक्यात अंजूचं घर आलं आणि आम्ही घरात शिरलो. अंजूचा टी व्ही सुरूच होता. मालिकेचं गाणं सुरू झालं आणि जोरात पाठीत धपकाच बसला. काय ग गौरे, अभ्यासाला म्हणून इथं येता आणि इथं येऊन ह्यो उद्योग करता वई? काकी म्हणाली. आम्ही येताना काकी आमच्या मागच होती हे आम्हाला कळालंच नाही. काकीनं परत ओरडायला सुरुवात केली, किती दिवसापासून चाललाय हे उद्योग? अंजूची आई पण आमच्याकडे रागानं बघू लागली आणि काकीला म्हणाली, चार पाच दिवस झालं रोजच येत्या ती पोरी आणि घरी सांगून आलोय असं सांगते. काकीनं आणि अंजूच्या आईनं आमची चांगली खरडपट्टी काढली. घरी गेल्यावर आता काय खरं नाही. पुढं काय वाढून ठेवलं याचा आम्हाला अंदाज आला होता. पुढच्या संकटानं छातीत धडधड होत होती. आबांपेक्षा आईंपेक्षा नाना आता आपल्याला बडवल्याशिवाय राहणार नाही या भीतीनं पोटात गोळा आला होता. आमची वरात घराजवळ आल्यावर काकीनं आबांना, आईला, आजीला हाका मारल्या. सगळ्यांना पुढच्या खोलीत बोलवलं. आई भाकरी थापत होती. तशाच खरकट्या हातानं आली. आबा म्हसरांकडे होते, ते पण पळत आले. आजी आईशी स्वयंपाकघरात वाद घालत बसली होती, ती पण आली. नाना तिथंच तंबाखू मळत बसले होते. काकीच्या आवाजानं सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. आजीनं तर आरडाओरडा सुरू केला. अरे आबा, बघ रे काय झालं, शेतात उसाला आगबीग लागली का काय? आजीच्या आरडाओरड्यानं सगळे आणखी घाबरले. आत्या बाय, गप्प बसा, उसाला काय नाही झालं. काकीनं आजीला गप्प केलं. काय झालं ग? काय केलं गौरानं? तिला असं का आणलंस? नानानं तंबाखू मळत काकीला विचारलं. विचारा की हिलाच, काय दिवं लावते अभ्यासाच्या नावाखाली. मी एक नाही दोन नाही खाली मान घालून गप्प बसले. मग काकीनं सारं सांगितलं. नानाने एक निब्बार दणका दिला माझ्या पाठीत. सगळ्या पाठीतनं कळ आली. डोळ्यात पाणी उभं राहिलं. उद्यापासनं असं केलंस तर शाळा बी बंद करीन आणि रोज रानात आईबरोबर पाठवीन, अशी तंबी दिली. झाला प्रकार मला बी लई मनाला लागला होता. माझ्या डोळ्यातनं टिप्प गळत होती. आई आणि आबांनी फक्त रागाने बघितलं, पण आजीनं मात्र तोंडाचा पट्टा सुरू केला. हिच्या आईनंच हिला बिघडवलंय. पोरगी काय करती, कुठं जाती, हिला जरा बी पत्ता नसतोय.
चुकलं तरी पोरीचं लाडच करते. पोरीची जात हाय, उद्या दुसऱ्याच्या घरी जायचे हाय, तिथं आईचाच उद्धार होणार, तिथं आमचा होणार आहे काय? जरा वळण लावायला नको काय? शेणघाण काढताना पोरगी गाय म्हशीशी गप्पा मारते, दारातल्या चिमण्यांशी बी बोलत बसते. आता चांगली आठवीत हाय, काय लहान सहान आहे काय? वेण्या उडवत गावभर पळते, हरणागत उड्या मारती, भिंगरी गत घरभर फिरते. चार माणसात फिरू नये, मोठ्यानं हसू नये, काय काय म्हणजे काय हिला कळत नाही. आपण काय बोलावं तर आई म्हणते अजून लहान हाय, मोठी झाल्यावर कळल की तिला. तिच्याबरोबरच्या पोरींची लग्न होऊन त्यांना पोरं झाले, तरी बी हिची पोरगी लहानच. हे आजी बडबड करीत राहिली. आबा म्हटले, आई जा आता जेवायला. आईकडे बघून म्हणाले, आधी वाढ बरं हिला. आईचा चेहरा लई पडला होता, डोळं बी पाण्यानं भरलं होतं. आई स्वयंपाकघरात गेली. तिनं सगळ्यांना ताटं केली. मी मधल्या खोलीत जाऊन झोपले होते. भावड्या मला बोलवायला आला, पण मला भूक नाही, तू जा इथनं असं म्हणून त्याला पाठवलं. मी उशीत डोकं घालून रड रड रडून घेतलं. कधी झोप लागली कळलंच नाही. रात्री आईनं मला हाकलून उठवलं, जवळ घेतलं. मग मला लईच रडू आलं. आईनं डोक्यावरून हात फिरवला आणि म्हटली, गौरा, तुझं वागणं चुकलंच. तू असं खोटं बोलून अंजूच्या घरी जाऊन टी व्ही बघत होतीस हे चांगलं केलं नाहीस. तू मला देखून सांगितली नाहीस. मी आणि आबा तुला काय बोललो नाही, पण आम्हाला तू आज मान खाली घालायला लावलीस. बघ आज आजी मला किती बोलली बघ, सगळं माझ्यावरच आलं. मी तुला असं खोटं बोलायला शिकवलंय काय ग कधी? हे आहे, मला माफ कर. उद्यापासून मी असं कधी करायचे नाही, कधी बी खोटं बोलणार नाही मी. मी आईची माफी मागितली. चल दोन घास खाऊन घे, चल. तू जेवली नाही मग मी तरी कशी जेवीन? सगळ्यांसमोर दोन घास खाल्लं एवढंच. चल जेव, खा कोरभर. पोटात काही नसल्यामुळं मला बी कसं तरी होत होतं. आईनं जेवायला वाढलं, मी चार घास खाल्लं आणि आईजवळच निजले. मला शांताक्काचं वाक्य आठवलं, आईसारखी सावली उभ्या जगात नाही. तिच्या कुशीत काट्याची बी फुलं होत्यात, तिला कधी दुखू नाही. त्या दिवशी ठरवलं आपल्या आईच्या मनाला लागेल असं आणि तिला वाईट वाटलं असं कधीच कधीच काही करायचं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी शेण घाण काढली. माझी सगळी कामं गपचिप केली आणि डबा घेऊन लक्ष्मीबरोबर शाळेत चालली.
लक्ष्मीनं मला विचारलं, गौरा काल रात्री लई मारलं काय ग तुला? मी म्हटलं, नानाने एक दणका दिला आणि परत असं केलंस तर तुझी शाळाच बंद करणं असं सुनावलं. तुला काकी घराकडे नेत असताना मी गुपचूप माझ्या घरी आली. भीत भीत मी माझ्या आईला समद सांगितलं. मला बी आई लई वराडली, पण तिनं दादांना सांगितलं नाही म्हणून बरं, नाहीतर मी बी मार खाल्ला असता. लक्ष्मी म्हणाली, लक्ष्मी आपण चुकलोच ग, त्या मालिकेच्या नादात नाही ते करून बसलो आपण. आता परत असं कधी करायचं नाही. नको तो टी व्ही आणि नको त्या मालिका बी. शाळेच्या जवळ येताच आम्ही विषय संपवला. प्रार्थना संपली आणि एकापाठोपाठ तास सुरू झालं. मधल्या सुट्टीच्या आधी समाजशास्त्राचा तास होता. सगळी पोरं समाजशास्त्राच्या तासाची वाट बघत असत, कारण आठवड्यातून एकदा सर तासाच्या शेवटच्या दहा मिनिटात पोरांना विनोद सांगायला सांगत. त्यामुळं या तासाला आम्हाला भारी मजा यायची. सर कडक पण भारी होते. शिकवलेलं सगळं परत विचारायचे आणि नाही आलं तर छड्या पण द्यायला कमी करायचे नाहीत. तरी बी आम्हाला सरांचा तास भारी आवडायचा. आज सरांनी भारताचे पर्जन्यमान हा धडा शिकवून पूर्ण केला. घंटा व्हायला अजून दहा मिनिटं बाकी होती. सरांनी पोरांना विनोद सांगा म्हणून पोरांना आता जरा हसवूया असं म्हटलं आणि दिन्याला म्हटले, सर सुरू कर दिन्या. दिन्या आणि मन्या एकमेकांचे भारी दोस्त. वर्गात विनोद सांगायला दोघं बी लई पटाईत. हसत हसत दिन्या विनोद सांगायला उभा राहिला. शिक्षक, माकडाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात सांग खंड्या. खंड्या, मंकी. खरं सांग, पुस्तकात बघून सांगितलंस ना? नाही सर, देवा शपथ मी पक्क्याकडे बघून बोललो. हे ऐकून पक्क्यानं दिन्याकडे रागानं बघितलं. सरांनी दिन्याच्या पाठीत एक धपका घातला आणि सगळे खो खो हसू लागले. मन्याला म्हटलं, सुरू कर मन्या. शिक्षक, जर कुणी शाळेच्या समोर बॉम्ब ठेवला तर काय कराल? बंड्या, एक दोन तास वाट बघणार, कुणी नाही नेला तर ठीक, नाहीतर स्टाफरूममध्ये जमा करणार. नियम म्हणजे नियम. हा जोक तर लई भारी होता. सर बी हसले आणि आम्ही बी खळखळून हसलो. त्याच्यानंतर आणखीन दोन पोरांनी बी दोन चार जोक सांगितले. नंतर मात्र सर खळखळून हसणाऱ्या वर्गावर जाम ओरडले, शांत बसा बरं सगळे. समध्यांना काय कळेनासं झालं, पण सगळे शांत बसले. खरं सांगा पोरांनो, हे विनोद तुम्ही मोबाईलवरून घेतले ना? दिन्या मन्या खाली मान घालून उभे राहिले. होय सर, आम्ही सगळे विनोद मोबाईलवरचेच सांगतो. मग सरांनी सुरू केले, मुलांनो, मोबाईलचे व्यसन आजच्या काळातले अत्यंत वाईट व्यसन आहे. एकदा मोबाईल हातात घेतला की लोकांना जबाबदारीचे, बाकीच्या जगाचे भान राहत नाही. तुम्ही विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून स्वतःला सदैव दूर ठेवले पाहिजे. मोबाईलमुळे एकाग्रता नष्ट होऊन जाते, अभ्यासावरचे लक्ष उडते, परीक्षेत उत्तम गुण मिळू शकत नाहीत, त्यामुळे यशाचे शिखर गाठण्याची शक्यता नष्ट होते, क्रिएटिव्हिटीही संपून जाते. तुम्ही मुलं मोबाईलवरच्या नको त्या गोष्टी पाहत राहता, त्यामुळं मनावर वाईट संस्कार होतात. नको त्या वयात नको त्या गोष्टी आजच्या तरुण पिढीपुढे डोळ्यांसमोर आल्याने दरोडे, खून, मारामाऱ्या, स्त्री अत्याचार यांचे प्रमाण वाढतच चालले आहे. बाकीचे देश सतत नवनवीन तंत्रज्ञान शोधत आहेत, विविध शोध लावत आहेत. आपण मात्र त्यांनी लावल्या या मोबाईलच्या शोधात आयुष्य व्यर्थ घालवीत आहोत. इथून पुढे माझ्या तासाला विनोद तुम्ही पुस्तकातलेच वाचलेले सांगायचे. या मोबाईलमुळे तुम्ही नवीन पिढ्या वाचनापासून दूर जात आहात. कित्येक लेखक, कवी सतत नवीन काहीतरी लिहित असतात. जुनी पुस्तकेही अत्यंत संस्कारक्षम अशीच आहेत, पण आपण पुस्तक हातात घेणेच विसरत आहोत. मुलांनो, पुस्तकासारखा मित्र नाही या जगात. असे म्हटले जाते की ग्रंथ ज्याचा जीव, ग्रंथ ज्याचा श्वास, त्याच्या आसपास देव राहो. मुलांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, वाचन हे एकमेव व्यसन आहे ज्याच्यात माणूस वाचतो. म्हणून तुम्ही अभ्यासाशिवाय इतरही चांगल्या पुस्तकांचं वाचन करत राहा. आपण इथून पुढे माझ्या तासाला महिन्यातून एकदा कोणी कोणी कोणती पुस्तकं वाचली आणि त्या पुस्तकातील त्यांना कोणती गोष्ट अधिक आवडली यावर चर्चा करू. चालेल का? सगळी मुलं एका सुरात हो म्हणाली. सर पुढे म्हणाले, आपल्या शाळेच्या ग्रंथालयात अनेक सुंदर पुस्तके आहेत. तुम्ही तुमचा अभ्यास पूर्ण करून रविवारी सुट्टीच्या दिवशी एखादे तरी पुस्तक वाचत चला. सगळ्यांनी माना डोलावल्या. घंटा वाजली. जेवायची सुट्टी झाली. मी आणि लक्ष्मीने पाण्याच्या टाकीवर जाऊन हात स्वच्छ धुतले. बेंचवर बसून डबा खायला सुरुवात केली. सगळ्याच मुली वर्गात बसून जेवत होत्या. मी लक्ष्मीला म्हणाले, आपण दोघी पण ग्रंथालयात जाऊन पुस्तक आणत जाऊया. लक्ष्मी हो म्हणाली. डबा संपवला आणि आम्ही पाण्याच्या टाकीवर हात धुवायला गेलो. मी आणि लक्ष्मी हात धुत होतो इतक्यात निकिता पाठीमागून ओरडली, अगं गौरा, तुझ्या ड्रेसवर कसला डाग पडलाय बघ.
मी पटकन ड्रेसची मागची बाजू पुढे ओढून पाहिली तर लाल रक्ताचा डाग होता. मी लई घाबरले. मला रडूच फुटलं. तेवढ्यात बाकीच्या पोरी बी जमा झाल्या. अगं रडू नकोस, आपण बाईंना सांगू चल. पवारबाईंकडे आम्ही सगळ्याजणी गेलो. पवारबाईंनी बाकीच्या पोरींना वर्गात जायला सांगितलं आणि मला थांबून घेऊन समजावलं. गौरा, मुली मोठ्या झाल्या की त्यांना दर महिन्याला चार दिवस असा रक्तस्राव होतच असतो. यात काही घाबरण्यासारखं नाही. याला मासिक पाळी असं म्हटलं जातं. मानवाचा वंश पुढे सुरू राहावा म्हणून स्त्रीला दिलेली निसर्गाने ही मोलाची देणगी आहे. दर महिन्याला स्त्रीच्या शरीरात गर्भाशय मुखाच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या स्त्रीबीज कोशातून एक स्त्रीबीज परिपक्व होऊन कोशाबाहेर पडत असतं. हे बीज गर्भाशय नलिकेत जाते, तिथे पुरुष बीजाची वाट पाहते. पुरुष बीज मिळाले तर त्या दोन्हींचं एक संयुक्त बीज तयार होतं. हे संयुक्त बीज गर्भाशयात जाऊन रुजतं, त्यातूनच पुढे गर्भ तयार होतो. या संयुक्त बीजाला रुजण्यासाठी गर्भाशयाने पूर्ण तयारी केलेली असते. गर्भाशयातील अस्तरे वाढलेली असतात, रक्तप्रवाह वाढलेला असतो. ज्यावेळी स्त्री बीजाला पुरुष बीज मिळत नाही त्यावेळी गर्भाशय गर्भ रुजण्यासाठी केलेली तयारी मोडून टाकते. त्यातील अधिकचा रक्तस्राव योनीद्वारे बाहेर टाकते. यालाच मासिक पाळी म्हटलं जातं. यामध्ये अपवित्र अमंगल असं काहीही नसतं. हे अगदी नॉर्मल असतं. तू आता घरी जा आणि आईला सांग, तुझे कपडे वगैरे बदल. हं? मी मनातून इतकी भ्याली होते की बाई काय म्हणतात ते पण मला कळत नव्हतं. मी दप्तर घेतलं, डबा घेतला, ड्रेसवर ओढणी अशी घेतली की मागचा डाग दिसणार नाही आणि मग घराकडे जाऊ लागले. इतक्यात बाईनी लक्ष्मीलाही माझ्यासोबत जाण्यास सांगितलं. लक्ष्मी मला समजावत होती, अगं गौरा, मला पण असं होतंय. मी उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या गावाला गेले होते, त्यावेळी मला असंच झालं. पण परत आता चार पाच महिने झाले मला काहीच झालं नाही. मी आणि लक्ष्मी घरी आलो. लक्ष्मीनं आईला सांगितलं. आईला बघून मला रडू आलं. मी तिला मिठी मारली आणि रडू लागले. त्यावेळी आई म्हणाली, अगं गौरा, यात रडण्यासारखं काहीच नाही. सगळ्याच पोरी मोठ्या झाल्या की त्यांना असं होतच असतं. आपली आजी विटाळ म्हणते तो हाच. गौरा, आता तू मोठी झालीस, शहाणी झालीस. हे चार दिवस अंगावरचं जात असतं आणि पाचवीला पुन्हा बंद होत असतं. मी आणि काकी नाही का चार दिवस बाहेर बसत, तसंच हे असतं. यात भ्यायचं नाही. कापड नीट घ्यायचं, स्वच्छ धुवायचं आणि वाळवायचं.
पाचव्या दिवशी केस स्वच्छ धुवायचे. आता आपल्याला ही गोष्ट घरात सांगावी लागेल. नको गं आई, आजी मला तुझ्यासारखी आणि काकीसारखी बाहेर बसवल, शाळेत बी जाऊ द्यायची नाही. आई म्हटली, अगं तू शहाणी झालीस हे लपवता येत नाही. आपल्याकडं पोरगी शहाणी झाली की तिला चार दिवस बाहेर बसून पाचव्या दिवशी त्याचा कार्यक्रम असतो. फक्त एवढ्या वारच बाहेर बसायचं, परत नाही बसलं तरी चालतंय. फक्त स्वयंपाकघरात कशाला हात लावायचा नाही आणि देवाला पण हात लावायचा नाही. दुसऱ्या दिवशी आजी माझ्याकडे बघत म्हणाली, इंदे ही गौरी कशानं ग सुकली? लई गप्प गप्प झाली ते, काय झालं हिला? आजीचं ऐकून आई चपापली. शेवटी तिनं मला पाळी आल्याचं सांगितलंच. आई आजीवर ओरडली, तू बी लई शानी हाईस, पुरीला पाळी आली आणि कुणाला बी पत्ता लागू दिला नाहीस. दोन दिवस सगळ्या घरात शिवता शिवत झाली. तुझ्या असल्या गुणानं माझं पोरगं पुढच्या जन्मात बैलाच्या जन्माला जाईल. गेलं तर गेलं, तुझं काय जातंय म्हणा. काय बी बोलता आत्या बाय, शिवता शिवत झाल्यावर काय पुरुष माणसं बैलाच्या जन्माला जातात होय? शहरातल्या बायका असलं काय बी पाळीत नाहीत, मग सगळीकडे बैलच बैल झाली असती की. अगं त्यो ट्रॅक्टरचा शोध लागलाय ना म्हणून बैल कमी झाल्यात. आजीचं तत्वज्ञान ऐकून मला हसावं करडावं हेच कळना. तेवढ्यात आई म्हटली, आत्या बाय, पोरगी आधीच पाक भेदरून गेली आहे, मी सांगणारच होते दमानं. बरं ते जाऊ दे, आता गौरीला शाळेत पाठवू नकोस. समद्यासनी निरोप दे, गौरीची वटी भरायला या म्हणावं. माझ्याकडे वळत आजी म्हणाली, गौरे तू आता शानी झालीस, आता नीट वागायचं बाई. कशा बी कुठं बी उड्या मारायच्या नाहीत, चार माणसात बी मोठमोठ्यानं हसायचं नाही, तोंडाला येईल ते बोलायचं नाही. आता जरा समजून वाग बाई. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.